आणि बघा, खाली कुकरला कुठेही तो लागलेला नाही आहे किंवा पाणी जास्त कमी जास्त झालेलं नाही. अगदी परफेक्ट मेजरमेंट पाण्याचं झालं आहे. मी त्या मेजरमेंट कपने घेतलं होतं. जेवढे तांदूळ त्याच्या सव्वा कप, एक कप तांदळाला सव्वा कप मी पाणी घेतलं होतं, बरोबर परफेक्ट मेजर करून. आणि छान दोन शिट्यांमध्ये हाय फ्लेमवर छान शिजलं आहे बघा. जसं जसं मी परतते असं तर जसं जसं छान स्मेल येतोय. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण मटार पुलाव बनवतोय. मटार पण स्वस्त झालं मार्केटमध्ये आणि खूप छान येतो एकदम. तर मी साहित्य काय काय घेतलंय बघा. हे देशी गाईचं तूप आहे. हे मी दोन वेलच्या फोडून घेतल्या आहेत, म्हणजे याचे दाणे काढून मी त्याच्यात घालणार आहे. हे अगदी बारीक दोन छोटेसे दालचिनीचे तुकडे आहेत. ह्या चार वेलची आहेत हिरव्या. नंतर हे सात आठ हे आहेत, म्हणजे आठ नऊ असतील काळे मी काळं मिरी. आणि हे चार लवंग आहेत आणि एक चमचा जिरं आहे. तर हे मटार आहेत. हा दीड कप हे मटार आहेत आणि हा दोन कप हा आपला मेजरमेंटचा कप आहे आणि हे दोन कप तांदूळ आहेत. तर हे बासमती रा राईस आहे. तो मी आता दहा मिनटापूर्वी धुवून दहा मिनटं ठेवला होता पाण्यात आणि आता निथळून घेतला आहे. हे थोडे दहा बारा काजू घेतले आणि हे दोन तमालपत्र आहेत छोटी. आणि ह्या चार मिरच्या मी उभ्या चिरून घेतल्या आहेत आणि मीठ आणि हिंग एवढं साहित्य आहे. तर बस चला पटकन करूया. आणि हा अगदी दहा मिनिटात लगेच तयार होतो मटार पुलाव. तर आता आधी आपण हे दोन चमचे तूप टाकूया गाईचं. मग पुलावमध्ये कधी पण याचा स्मेल खूप छान येतो. त्याच्यात हे खडे मसाले टाकूया.
खडे मसाले तुपात आता हे होते चांगले. हे मसाले आपण करपू नाही द्यायचे. आणि ह्या फोडून घेतल्या आहेत मी मोठ्या दोन बडी वेलची, म्हणजे ह्याचे दाणे ह्याच्यात आपोआप हे होते. टाकूया म्हणजे ते पण तळून येतील. स्लोच आहे गॅस, आता जळून नको जायला. काजू आपले चांगले तळेपर्यंत आपण जिरं आणि खडे मसाले चांगले परतून घेऊया तेलात, तुपात. वा, मस्त सुगंध आला ना.
हम्म, छान.
आता हे आम्ही चार मिरच्या पण टाकते, त्या स्प्लिट केलेल्या आहेत मिरच्या. आता हे मी तांदूळ टाकते. हे तीनशे ग्रॅम तांदूळ आहेत. हे दोन कप मेजरमेंटचे म्हणजे तीनशे ग्रॅम झाले. मी मोजून बघितले. ते चांगले परतून घेऊया. वा, खूप छान स्मेल झालाय, सुगंध ना तुपाचा, छान सुगंध हे झाला तुपात.
छान येतोय.
आपण आता हे दोन दोन मिनटं जरा परतून घेऊया. आता आपण हे वाटाणे टाकूया. हे वाटाणे पण मी दीड मेजरमेंटचे दीड कप घेतले.
आता आपण हे मेजरमेंटच्या कपने दोन कप घेतले ना, म्हणून आपण आता एका कपासाठी दीड कप म्हणजे सव्वा कप असं टाकूया मेजरमेंट. आता हे एक कप पाणी आहे आणि हा दुसरा कप म्हणजे दोन. हे बघा, दोन कपासाठी दोन कप पाणी झालं. पुन्हा असं मिक्स करून बघूया आणि परत सव्वा सव्वा म्हणजे अडीच अडीच कप पाणी टाकूया. सव्वा आणि सव्वा. आता आपण मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. थोडंसं हिंग म्हणून मी आता टाकलं. आणि आता आपण ह्याचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. एकदम गार झालाय. थंड झाल्यावरच मी उघडला, एकदम गार व्हायला दिलाय. आणि बघा किती सुंदर आपला मटार पुलाव झालाय. वाव! आणि सुगंध तर इतका सुंदर येतोय ना, खूप छान येतोय. वाव, वाफ बघ येते. आणि बरोबर त्या अडीच कप पाण्यात मस्त छान शिजलंय बघा. प्रत्येक त्याचं भा भाताचं शीतन शीत मोकळं झालंय.
बघा आपला हा मटर पुलाव किती छान झाला आहे आणि इतका स्मेल मस्त येतोय त्या साजूक तुपाचा आणि सुंदरच झालाय. बा म्हणजे बासमती राईस, साजूक तूप, त्याच्यात टाकलेले आपण थोडे मटार, अप्रतिम झाला आहे आणि चवीला पण खूप छान झाला आहे. तुम्ही पण मंडळी मंडळी मित्रमैत्रिणी सगळ्यांनी असंच करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि म्हणजे मंडळी तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट्स पण करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.